सांगलीत गांजा विक्रीसाठी आलेल्या सराईत गुन्हेगारास अटक, 12 किलो गांजासह 3.5 लाखाचा मुद्देमाल जप्त. सांगली कोल्हापूर रस्त्यावरील आकाशवाणीच्या पिछाडीस असलेल्या एका हॉटेलजवळ गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 12 किलो गांजा, दुचाकी, मोबाईल असा 3,35,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यासीन शब्बीर मुजावर, वयवर्ष 32, राहणार साईनाथ नगर, कर्नाळ रोड, सांगली असे अटक केलेल्याचं नाव आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अधीक्षक घुगे यांनी अंमली पदार्थ विक्री तसेच बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना शहर पोलिसांना दिल्या होत्या. त्यानुसार विविध पथके तयार करण्यात आली होती. पथकातील संतोष गळवे यांना कोल्हापूर रस्त्यावरील आकाशवाणीच्या पिछाडीस असलेल्या एका हॉटेलजवळ मुजावर गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. पथकानं त्या परिसरात सापळा रचत संशयित दुचाकीवरून तेथे येताच त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडील पोत्याची झडती घेतल्यानंतर 12 किलो गांजा आढळून आला. याचे बाजार मूल्य 2,40,000 असून दुचाकी, मोबाईल असा 3,35,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सांगलीच्या नूतन पोलीस उपाधीक्षक एम. विमला, शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक महादेव पोवार, सागर होळकर, संदीप पाटील, विनायक शिंदे, संतोष गळवे, गौतम कांबळे, सचिन शिंदे, योगेश सटाले, संदीप कुंभार, कॅप्टन गुंडवाडे आदींच्या पथकानं ही कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.